नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबेचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला चकनाचूर. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला चकनाचूर. अकराळ विक्राळ रूप घेऊनी, अकराळ विक्राळ रूप घेऊनी रणात घुसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. देवधिकाच्या मनात येऊनी खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. देवधिकाच्या मनात येऊनी खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. होईन शांत आदी माया, होईन शांत आदी माया गालत हसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. आदिनाथाचे वचन करून जतन, आज कलयुगी करूया नवरतन. आदिनाथाचे वचन करून जतन, आज कलयुगी करूया नवरतन. गौरी पार्वतीची माया, गौरी पार्वतीची माया असली कसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. अंबा माता की जय. धन्यवाद.